जो काही आदिवासी समाजामध्ये घुसखोरीचा प्रयत्न चाललाय, खरं तर माझ्या सगळ्या राजकीय नेत्यांना विनंती आहे की कृपा करून समाजाची दिशाभूल करू नका. बंजारा काय, पण कुठलाच समाज हा आदिवासीमध्ये समाविष्ट होऊ शकत नाही महाराष्ट्रामध्ये. आपण धनगरांविरुद्धची याचिका जिंकली आहे. बंजारा समाजाच्या नेते मंडळींनी सांगितलं असेल तर त्यांना ऑलरेडी आधीचं आरक्षण त्यांना भेटलेलं आहे, त्यामुळं ते आदिवासीमध्ये समाविष्ट होणे शक्य नाही आणि त्यामुळं विनाकारण महाराष्ट्रामध्ये राजकारण तापवण्याचा प्रयत्न करू नका, ही माझी बंजारा समाजाच्याही नेत्यांना विनंती आहे आणि इतरही जे घुसखोरी करू पाहत आहेत त्यांना पण विनंती आहे. आणि तसं जर झालं तर आम्हाला पण रस्त्यावरती उतरावं लागेल आणि वेळेनुसार जर कोर्टामध्ये जर उभं राहण्याची वेळ आली आणि कोर्टातून न्याय मागण्याची वेळ आली तरी आम्ही मागे सरणार नाही. आतापर्यंत आदिवासी समाजाचे पंचवीस आमदार आणि इतर माजी आमदारही आणि काही नेते मंडळीही बरोबर आमच्या होती आणि इथून पुढेही राहतील. त्यामुळं समाजानं पण याची दखल घ्यावी की आमदार सगळे एकत्र आहेत. तर सरकारी दरबारी आमची जी काही भेटीगाठी आहेत किंवा नेते मंडळांच्या भेटीगाठी आहेत ते आमच्या चालू आहेत आणि निश्चितपणानं आदिवासी समाजाला सांगतो की आम्ही आहोत तोपर्यंत आदिवासी समाजात घुसखोरी होऊ देणार नाही. अर्थात ज्यांच्या काळात झाली ते आज जर ढुलक्या बडवीत असतील तर त्यांना मात्र तुम्ही जाब विचारला पाहिजे की एवढी मोठी घुसखोरी पहिली जी होत होती ती कशी झाली, आता मात्र तसं होणे नाही.